नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आर्थिक एवं सांख्यिकी निदेशालय यांची मेगा भरती मागे निघालेली होती. या मेगा भरतीचा रिझल्ट इथं प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन नियोजन विभाग, अर्थ व सांख्यिकी संचालनालय, प्रशासकीय इमारत, मुंबई उपनगर यांचं बारा तारखेचं लेटर हे प्रसिद्ध झालेलं आहे. कार्यालयीन आदेश हा आहे. तर अर्थ व सांख्यिकी संचालनालयाचा आस्थापनेवरील भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाचा कार्यकक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील रिक्त पदे भरण्याची दिनांक तेरा सात दोन हजार तेवीस रोजी देण्यात आलेल्या जाहिरातीस अनुसरून एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेत पात्र ठरलेल्या खालील उमेदवारांची अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अन्वेष अन्वेषक गट क संवर्गात त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या प्रवर्गातून सुधारित वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर एस एट या वेतन श्रेणीत ते रुजू होतील त्या दिनांकापासून अनुदेय मूळ वेतनावर पुढील आदेश होईपर्यंत खाली नमूद केलेला सेवा शर्तीच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येत असून त्यांची पदस्थापना खालील तक्त्यात स्तंभ चार मध्ये दर्शविलेल्या कार्यालयात करण्यात येत आहे. त्यास शासन निर्णयानुसार मूळ वेतनाव्यतिरिक्त इतर भत्तेही अनुदेय राहतील. तर या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांचं त्यांचं नाव, नियुक्तीचा प्रवर्ग आणि कुठल्या कार्यालयात त्यांना पोस्टिंग भेटलेली आहे याबद्दलची लिस्ट इथे प्रदर्शित झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट करून ही प्रोसेस केलेली असेल त्या विद्यार्थ्यांचं पोस्टिंग इथं झालेलं आहे. जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रत्येक जिल्ह्याचा कार्यालयाला त्यांचं सिलेक्शन इथं झालेलं आहे. तर ते विद्यार्थी इथं त्यांचं नाव आणि त्यांचं कार्यालय चेक करू शकतात. सत्याहत्तर विद्यार्थ्यांचे नियुक्ती इथं करण्यात आलेली आहे. तर उमेदवारांनी नियुक्तीपूर्वी अग्रक्रमाने पूर्तता करावयाच्या शर्ती. उमेदवाराने रुजू होताना खालील मूळ प्रमाणपत्र व त्याची एक छायांकित प्रत सोबत आणावी.
तर अन्वेषक गट क पदासाठी आवश्यक किमान शैक्षणिक पात्रता धारण करीत असल्याबाबतची तसेच किमान शैक्षणिक पात्रतेपेक्षा उच्च शैक्षणिक पात्रता जसे पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, परीक्षा किंवा शासनाने मान्य केलेल्या तत्सम परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र व गुणपत्र, वयाचा पुरावा, जन्मतारखेचा मूळ दाखला किंवा माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र. त्याचबरोबर मागासवर्गीय प्रवर्गातील कर्मचाऱ्यांबाबत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी व जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यास अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या शासन परिपत्रक क्रमांकमध्ये नमूद सूचनांनुसार कार्यवाही करण्यात येईल. मागासवर्गीयांसाठी राखीव असलेल्या पदावरील नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्राची वैधता तपासण्याच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येत आहे. तर काही महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन्स इथे दिलेले आहेत, ते तुम्ही इथे रीड करू शकतात. पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप चॅनलवर प्रोव्हाइड केली जाईल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिलेले आहेत, तिथनं तुम्ही ते जॉईन करू शकतात. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.